राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागाच्या जिल्हा भरारी पथक क्रमांक 2 गडहिंग्लज कडून एकूण रुपये 5,69,880 किमतीचा गोवा बनावटीचा मद्यसाठा वाहनांसह जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गडहिंग्लज आजरा रोडवर एका महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीतून गोवा बनावटीच्या दारूची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची खात्रीलायक बातमी जिल्हा भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे व उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एक भरारी पथक नेमण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार गडहिंग्लज आजरा रोडवर कोलगे फाटा येथे जाऊन संशयित वाहनांची तपासणी केली. प्रथमदर्शनी महिंद्रा पिकअपच्या हौद्यामध्ये टिश्यू पेपर बनवण्याचा कच्चा माल असल्याचं निदर्शनास आलं. परंतु हौद्याच्या आतील बाजूस अत्यंत शिताफीने कप्पे तयार केले असल्याचे नट बोल्टच्या पाहणीवरून संशय आला. हे नट बोल्ट काढून पत्रा काढला असता आतमध्ये अत्यंत शिताफीने गोवा बनावटीच्या विदेशी मद्यांच्या विविध ब्रँडच्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या. हा अवैध दारूसाठा व गुन्ह्यात वापरलेले वाहन पोलिसांनी जप्त केले असून वाहनचालक महादेव पांडुरंग साळुंखे व त्याचे साथीदार दादासाहेब गोरख वाघमोडे व शंकर तात्याबा वगैरे हे सर्व आरोपी सोलापूर जिल्ह्यातील असून यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाईत निरीक्षक संजय शिलेवंत, दुय्यम निरीक्षक संदीप जाधव, श्री सत्यवान भगत, सहाय्यक दुय्यम निरीक्षक नरेश केरकर, जवान देवेंद्र पाटील, आशिष पवार, सुशांत पाटील, आदर्श धुमाळ यांचा सहभाग असून सदरच्या गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक संदीप जाधव करत आहेत. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.